दुर्गा माता की.
नमस्कार दादा, काय सांगाल आज कसं वाटतंय?
नमस्कार.
आज एवढे सर्व सर्व मेंबर्स गोळा झालेत आणि बैलांना पण नाराज नाही केलं सगळ्यांना म्हणावं लागेल.
ते गावातलं मैदान म्हणते म्हणजे आनंद वेगळाच असतो आणि गावच्या मैदानामध्ये गुलालात राहायचं म्हणजे देवाच्या आशीर्वाद म्हणजे चांगलं झालं.
हा, एक जिद्द होती मनामध्ये, आज कुठंतरी दिसलं म्हणावं लागेल.
जिद्द होती. हां.
कुठलं वासरू आहे आणि मालकांचं नाव सांगा जरा.
हे मुंबईला नांद्रा शेठ मुंगांचं आहे, आमच्याकडे सांभाळायचं असतं, दादा उबाळे यांच्याकडे सांभाळायचं असतं.
बर बर.
हां.
आज कशा पद्धतीने नियोजन झालेलं आणि यापूर्वी कुठे कुठे मैदान झाले ते जरा वासराबद्दल माहिती सांगा जरा.
ह्यापूर्वी पाचवडला लकी बर्ड पाळायला आहे, परत आणखीन 2-3 मैदानं केलेले आहेत.
बर बर,
एक नंबरला 2 टू व्हीलर आहेत आणि बाकी
भरपूर भरपूर अशा मैदानात बैल पळाले, चांगल्या मोठ्या बैलात नाही पळालेला.
बरोबर. चर्चेत का नव्हता जरा?
नाही नाही, बैल चर्चेत होता की.
चर्चेत होता. बर
हा, पण बैल पहिला जरा आजारी पडला, लंपी झाल्यामुळे बैल जरा बांधून होता.
बर बर.
हा,
मग कशा पद्धती लंपी म्हटलं तर एक प्राणघातकच म्हणावं लागेल.
तर आजारात उठला आणि त्यानं त्याचं हिंमत दाखवून दिली.
हा, बरोबर.
हा,
म्हणजे एक प्रकार नंदीला पण कळतं की बाबा आपल्या मालकाने आपल्यावर चांगले म्हणजे उपचार केलेत आणि आपल्यावर प्रेम केलंय आणि त्याला कुठंतरी पळून सिद्ध केलं त्यानं.
त्यानं दाखवून दिलं त्यानं.
बर. कोणते कोणते मैदान झाले त्याची कसं काय?
मुंबई इथं भरपूर थोडक्यात झाले, म्हणजे पण बिनजोड भरपूर झाल्या.
बिनजोड भरपूर झाले.
हा, आमचे शेठ आहेत नंदराज शेठ मुंगाची, त्यांचा हा बैल आणि त्यांच्याकडे मुंबईला बैल चांगल्या शर्ती करतो.
बर. तर एकंदरीत किती बिनजोड झाले त्याचे?
अहो, तर एकंदरीत म्हणायचं झालं तर त्याच्या सर्वसाधारण एक 50-60 बिनजोड झाले.
बर बर
आणि इकडे घाटा गुलाल यो आपल्याकडे आहे एक 5वा 6वा गुलाल आहे.
बर. आज कोणासोबत पडला?
आज तो बारामतीचा बैल होता, पक्षा.
आज तो
बारामतीचा पक्ष होता.
हा, खुडे पाहुण्याचा, हा खुडे पाहुण्याचा पक्ष.
बर. कशी?
जे अड्डे क्षेत्रात जी ओळखते ती आपल्या पूर्ण ह्या अड्डे क्षेत्रात विजय मदने माळशिरस बंडगर खोली, तो आमचा खास मित्र आहे.
बर.
ते सगळं नियोजन करतो आणि त्यानं नियोजन केलं होतं.
विजय मदने म्हटल्यावर काय विषयच नाही. हा,
विजय मदने म्हणजे आपला अगदी भावागत मित्र आहे.
बर बर.
हा, म्हणजे थोडक्यात तो भाऊच आहे आमचा, चौथा भाऊच आहे आमचा तो.
कसं वाटतं सर्वसामान्यांचा बैल जेव्हा फायनलला राहतो वेगळाच आनंद असते आणि लहानग्यांचा काय आनंद आहे, छोट्यांचा सगळे आलेत आज.
हा, भरपूर भरपूर. आता बघा छोट्यांची आनंद कसा आहे ते.
हा, त्यांच्या घेऊया जरा प्रतिक्रिया. काय कसं वाटते? असू दे, हातात ठेव, हातात ठेव. कसं वाटते?
चांगलं वाटतंय.
हा, काय बलमानं आज नादच केला म्हणावं लागेल.
आमची इच्छा पूर्ण केली.
इच्छा लय होते. हा, आणि कशी पाहिली जोडी आणि बलमाला समोर पाहिले काय यापूर्वी बघितलेलं का पाहताना?
पाहिले.
प्रत्येक अड्डे वाचतोय.
प्रत्येक अड्ड्यावर असतोय, शाळेत जातोस का नाही?
जातो की.
मग काय आज काय बुडवली वाटतेस?
आज माझ्या 4 दिवस शाळा बुडविणार आहे तो.
आज बुडव.
म्हणजे आज जल्लोष असणार 4 दिवस आता म्हणावं लागेल. दादांकडे तुम्ही. दादा, एक प्रकारचं जरा थोडं प्रेशर असते, म्हणजे टेन्शन असते की बाबा गावच्या शेजारचं मैदान आहे, गावातलंच मैदान आहे.
गाव शेतात नाही, गावातलंच आहे. हा, आणि गावात आमचा एक देवाचा आमचा एक असा आशीर्वाद आहे की आमच्या गावात कधी आम्हाला म्हणजे आमचा देव नाराज करत नाही.
बर बर,
बैल आमचा कुठला पण असू द्या, बैल आमचा फायनल राहतो.
बरोबर. म्हणजे एक प्रकारे आशीर्वाद आहे म्हणावं लागेल.
होय, आमच्या देवाचा आशीर्वाद पण आहे, आमच्या नंदीचा पण आमच्या आशीर्वाद आहे.
कोणतं देवस्थान आहे आपलं?
सिद्धनाथाचा.
सिद्धनाथाचं.
हा,
म्हणजे सिद्धनाथाचा आशीर्वाद 100% बलमावर आहे म्हणावं लागेल.
होय.
संपूर्ण टीमचं यश आहे म्हणावं लागेल.
होय, संपूर्ण टीम.
आणि नियोजन वगैरे कोण बघतं त्याचं कसं काय?
नियोजन आमचा मोठा बंधुराज दादा उबाळे, विजय मदने, आशिफ मुलानी हे नियोजन करतात.
बर. बर, म्हणजे अनुभवी नियोजन करते म्हणावं लागेल तुमच्याकडे.
सगळे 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 अनुभवी. होय.
ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर आटील ड्रायव्हर टामकाळा, त्यांनी पण गाडी मस्त पळवली.
आटील ड्रायव्हर. हा, मला वाटते सेमीला जोरात लढत होती तुमची.
हा हा.
हा, सेमीला पण चांगली पळवली. काय सांगाल ड्रायव्हर बद्दल, काय सांगाल?
नाही, म्हणजे ड्रायव्हरने एकटी गाडी सेमीला पळवली, गाडी आमची मागं पळत होती, पण ड्रायव्हरने ड्रायव्हरची कमाल दाखवून गाडी आमची त्यांनी सेमीला पात्र केली.
बर. आता भवितव्यामध्ये काय अपेक्षा आहेत बलमाकडून?
भवितव्यात आता काय, त्यानं मुंबईत आमच्या शेठचं नाव करावं भरपूर, म्हणजे भरपूर आमच्या शेठचं भरपूर नाव व्हावं.
हा.
आधी पण नाव आमच्या शेठचं भरपूर आहे आणि अजून त्यानं भरपूर नाव करावं.
बर.
आमचा ह्यो एक बैल ह्या टी शर्टवरची बैल आहे, तर आमच्या शेठचा मोठा बैल ह्यो KGF.
बर. बर बर.
हा, ह्यो आमच्या शेठचा पहिला बैल. आज
पिक्चर याच्या पहिलं नाव पडले का पिक्चर आल्यानंतर पडले?
पिक्चरच्या आधीच.
पिक्चरच्या आधीच पडले.
हा, पिक्चरच्या आधीच.
बर बर.
म्हणजे आमच्या शेठच्या, आमच्या हे शेठचा आमच्या पारंपरिक नाद आहे.
बर बर.
जवळजवळ एक मागल्या पिढीपासून नाद आहे. आमच्या शेठची बैल आहे ती त्याला 20 ते 22 वर्ष झाली.
बर.
आमचे जे शेठ आहे नांद्रा शेठ, ते आमच्याकडे बैल असते, दुसरे कुठे नसतो, कुठे सुद्धा नसते.
तरी ओपनचं मैदानात गुलाला महत्वाचं असतोय, म्हणजे ओपनलाच पळवते.
नाही नाही, सगळं ओपनच पळवलं आम्ही. जरी तो आदत होता तरी आम्ही पाचवडला तो त्याला नुसता दात लावला होता, दात लावून 2 दिवसांनी दात लावला होता.
बर. बर.
त्यानं पाचवडला श्याम आष्टेकरांच्या लेखीवर 2 नंबर केला कडे पळून.
कोणत्या खांदी पळतो?
हा दोन्ही खाली पळतो.
दोन्ही खांदी पळतो, म्हणजे पब्लिकला आलं तर काय टेन्शन नाही तुम्हाला.
हा दोन्ही खाली पळतो, काय काय टेन्शन नाही, दोन्ही खाली पळतो. पण शक्यतो करून आम्ही आतनं त्याला पळवतो.
भवितव्य कसं? बर बर. भविष्य कसं पाहताय?
भविष्य म्हणजे आता त्यानं आम्हाला कधी नाराज करू नये, त्या आमच्याकडनं जेवढी होती सेवा तेवढी त्याची आम्ही करतोय आणि तो आम्हाला काय नाराज करीत नाही.
बर. धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल, आणि असंच आपला बलमा नाव करत राहील.
धन्यवाद. हो.